Shri Swami Samarth. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आज पाहूया मकर संक्रांत विशेष. कोणते 5 रंग शुभ आहेत, मकर संक्रांतीमध्ये कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये व कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. यावर्षी म्हणजे 2024ला 15 जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांत साजरी केली जाते. संक्रांतीपासून वातावरणातील थंडी कमी होते व दिवस हा हळूहळू मोठा होतो व रात्र छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीत दान, स्नान, देवीचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी दान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात व सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. स्त्रियांसाठी हा दिवस खूपच महत्त्वाचा मानला जातो. बऱ्याच स्त्रियांना हा प्रश्न पडलेला असतो, कोणत्या रंगाची साडी नेसावी? काही रंग शुभ मानले जातात. हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे विशेष महत्त्व आहे. काही रंग सकारात्मक शुभ लहरी प्रदान करतात व काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण 4-5 रंग खूपच शुभ मानले जातात. 1. हिरवा रंग. हिरवा रंग खूप शुभ मानला जातो, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या स्त्रिया घालतात, त्यामुळे त्यांच्या नवऱ्याचे आयुष्य वाढते. शास्त्रात सुद्धा हिरव्या रंगाला विशेष महत्त्व आहे. 2. लाल रंग. हा ही खूप शुभ मानला जातो, कारण लाल रंग हा सर्व देवांना व माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. आपल्या सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाल कुंकू असते. उत्साह, धैर्य, नवीन उमंग, नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. 3. केशरी रंग. केशरी रंगाची ही साडी तुम्ही नेसू शकता. सूर्यास्त व सूर्याचा रंग मानला जातो. ज्ञान, सेवा, शुद्धतेचे प्रतीक आहे. 5. पिवळा रंग. हाही शुभ असतो. या रंगामुळे आपल्या गुरु देखील बलवान होतो. पिवळा रंग हा शुभ मानला जातो.
5. गुलाबी रंग हा प्रेमाचे व आनंदाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्याने मनही प्रसन्न राहते. मकर संक्रांतीमध्ये या रंगाची कपडे तुम्ही परिधान करा. यावर्षी मकर संक्रांत काळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे यावर्षी काळ्या रंगाची साडी चुकूनही घालू नका. हिंदू धर्मात कोणतेही शुभ कामात काळा रंग वापरला जात नाही, त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाच्या बांगड्या व काळ्या रंगाची साडी या संक्रांतीला परिधान करू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.